नारायण राणे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, केंद्रात मंत्री राहिलेले आहेत. नितेश राणे सुद्धा राज्याच्या कॅबिनेट मंत्री आहेत. तर मला असं वाटतं अशा प्रकारच्या लोकांनी एक स्तर सांभाळला पाहिजे ना. गल्लीतल्या कार्यकर्त्यासारखं बोलण्याला काय अर्थ आहे त्याला? जरा स्टेटस सांभाळलं पाहिजे, आपल्या पदाचा मान राखला पाहिजे. लोकसुद्धा राखतील ना. जर तुम्ही नाही राखलं तर लोक का राखतील? तुम्ही जर तुमच्या पदाचा असा अवमान करत असाल तर लोकसुद्धा मग तुम्हाला त्याच पद्धतीनं उत्तर देतील.
दादा, काल त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे, ते क्रांती चौकात गेले, थेट आव्हान दिलेलं आहे काकांनी, ती भूमिका तुम्ही कसं बघता?
हे बा मग नारायण राणे, हे बा नारायण राणेंनी खरं तर प्रकाश काकांना बोलायलाच नाही पाहिजे होतं, बरोबर आहे. बोलल्यानंतर मग ते तर त्यांना उत्तर देतील. राज्याच्या मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीने, केंद्रातल्या मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीने अशा एवढ्या खालच्या स्तरावर यायला नाही पाहिजे. धमक्या धमक्या याला काय अर्थ आहे? आज सगळेच लोक सक्षम आहे. कोण देशाचा पंतप्रधान धमकी दिली तरी त्याला सामान्य माणूस घाबरत नाही आजकाल. एवढे लोक सक्षमतेने आहे, कायदे नियम सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा नारायण राणेंच्या धमक्याला कोण घाबरणार?
काकांना शिवसेनेचा पाठिंबा आहे तुमचा?
पाठिंब्याचं काय, ते सक्षम आहे, त्यांना काय कोणाच्या पाठिंब्याची गरज?
तुम्ही आज भेटीला आले.
भेटायला आलो मी, काय पाठिंबा थोडी ते म्हणजे मी काय ते मनसेचे नेते किंवा हे केलं म्हणून नाही आलो. मी संपर्कात असतो, ते माझ्या संपर्कात असतात. हो, आम्ही एकमेकांच्या समात, आम्ही एका शहरात राहतो तर इथं शहर काय फार मोठं थोडी आमचं. एकमेकाला भेटीगाठी आमच्या सगळ्या चालत असतात.
काका, तुम्ही काल एकटे गेला होता डोक्याला कफन बांधत, आज विरोधी पक्षनेते आणि sambhajinagar चे सुपुत्र आहेत, ते तुमच्या भेटीला आले.
नाही, खूप आनंद झाला. आमचे जुने संबंध आहेत, आम्ही एका पक्षात काम करत होतो आणि नारायण राणे साहेब असे म्हणले की यांच्यासोबत कुणी नाही, तर माझ्या पक्षाचे उपाध्यक्ष आहेत, महानगर प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, शिवसेनेचे विरोधी पक्षनेते आलेत. प्रकाश महाजन एकटा नाही, नारायण राणे साहेब तुम्ही एकटे आहात. एकाही भाजपच्या प्रवक्त्यांनी कालच्या घटनेवर तुमच्या बाजूने एकही वक्तव्य केलं नाही. उलट मंत्रिमंडळात कान पिळण्यात आला असं आम्हाला कळालं. त्याच्यामुळं वक्तव्य करताना दुसऱ्याच्या भावनेला धक्का लागणार नाही अशीच वक्तव्य करा. दुसऱ्याला सन्मान द्या, लोक तुम्हाला सन्मान देतील, साधी गोष्ट आहे.
एकीकडे राज्यामध्ये ठाकरे बंधू एकत्र यावेत म्हणून मोठ्या प्रमाणात घडामोड सुरू आहे, वेग आलेला आहे घडामोडींना. आता दोन नेते, जे राज्याचे दोन नेते आहेत दोन्ही पक्षाचे, ते देखील आज एकत्र आलेले आहेत.
मी सामान्य प्रवक्ता आहे, मी नेता नाही.
तुम्हाला वाटतं का वरच्या नेत्यांनी युती करावी?
असं हे आमचा बाप सक्षम आहे, त्याला आम्ही सल्ला दिलेला आवडेल का नाही माहीत नाही, आणि चार लोकांत दिलेलं तर अजिबातच आवडणार नाही. एकट्यात विचारलं तर सांग.
कार्यकर्त्याची भावना असते.
लाईव्ह आहे माझं.
कार्यकर्त्यांची नाही, तुम्ही जनतेचा, जनतेची सुद्धा भावना आहे. आता मी म्हणणं नाही, होईल ते चांगलंच होईल.
दादा, तुम्हाला काय वाटतंय का? तुम्ही हाडा मासाचे कार्यकर्ते आहेत, आम्ही तुम्हाला अनेक वर्षापासून बघतो, काय वाटतं तुम्ही दोन्ही बंधू एकत्र यायला पाहिजे?
यावं असं सगळ्या जनतेला वाटतं. रस्त्याने चालतात गाडीची काच, अरे ते करून घ्या बरं का, असं लोक बोलतात चालता चालता. काय करून घ्या, अरे नाही नाही ते उद्धव साहेब राजसाहेब एकत्र करून घ्या, जसं आम्हीच करणार आहे असं लोक बोलतात खेड्यापाड्यात सुद्धा. आता मी फिरत असतो ना सतत गाडी, ओ ते करून घ्या, काय करून घ्या, ते म्हणे ते राजसाहेब उद्धव साहेब करून घ्या. लोक सामान्य माणसं सुद्धा बोलतात गावागाव.
मनात भावना आहे नागरिकांना.
आहे आहे.
आपण पाहिलेत, हा जरी औचित्य असला या आंदोलनाचा, दोन्ही नेते एकत्र आले असले तरी मात्र महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये दोन्ही बंधू एकत्र यावे असं देखील या ठिकाणी आम्हाला लोक सांगतात, अशी भावना या ठिकाणी विरोधी पक्षाने ambadasdanve यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केल्यानंतर मनसेचे नेते प्रकाश महाजन हे चांगलेच आक्रमक झालेले होते. त्यांनी नारायण राणे यांना आव्हान देखील दिलेलं होतं. प्रकाश महाजन यांच्या आव्हानानंतर नारायण राणेंनी देखील त्यांच्यावरती टीका केलेली होती आणि आता ambadasdanve हे प्रकाश महाजन यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत.